तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. चला तर आज जाऊया. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Devgad Dabhole या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हॅशटॅग Devgad तालुक्यातील जागृत नवदुर्गांचे दर्शन ह्या सिरीजमध्ये तुम्हाला आम्ही आज Dabhole गावची श्रीदेवी पावनाई मातेचा दर्शन घडवणार आणि आज चौथा दिवस आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केले व्हिडिओ सर्वप्रथम पाहते आणि सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. चला जाऊया थेट मंदिर. तर मित्रांनो, समोरून येणार हा Dabhole टिटावरून येणारा रोड आहे आणि हा खाकसी मार्गे रोड आहे आणि हा समोर जातोय तो Dabhole गावात जातो. आपण आता तिथेच जाऊया, चला. तर मित्रांनो, हाच तो रोड आहे. या रोडने आपण आता आई पावणाईचं दर्शन घ्यायला जाणार आहोत.
तर मित्रांनो, हा श्रीदेवी पावनाई Dabhole गावचे तर मागील भाग आहे, ते विहीर वगैरे आहे. मागून आपण शूट घेतलं आहे, त्यानंतर आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत आई पावनाई मंदिरकडे. मागच्या बाजूला गाडी लावली आहे, जाऊया आपण आता. हे मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. चला तर आज जाऊया. मित्रांनो, आपण आता समोर आलो जो शिवशंकर म्हणजे श्रीदेव गांगेश्वराचं स्थान आहे, त्या मंदिरात आलो, जे पावनाई मंदिरमध्येच आहे. हे बघा, इथे नंदी आहे आणि या ठिकाणी मित्रांनो आपले शिवशंभूचं स्थान. तर मित्रांनो, या ठिकाणी भावादेवीचं स्थान आहे बघा. तर मित्रांनो, ही पावनाई देवीचा मुख्य दरवाजा आहे आतमध्ये जाण्यासाठी, गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी. चला तर आता मित्रांनो आपण आज जाऊया. तर मित्रांनो, पावनाई देवीचं दर्शन घ्या तुम्ही. मी दर्शन घेतलं आहे Dabhole गावची आई पावनाईचं. आणि कसे डेकोरेशन वाटलं तेही तुम्ही कॉमेंट करून सांगा. नवसाला पावणारी व संकटसमयी भक्तांच्या हाकेला जाऊन म्हणून Dabhole गावच्या श्रीदेवी पावनाईची कीर्ती सर्वदूर पसरलेली आहे. देवगड तालुक्यात ऐतिहासिक वारसा लाभलेला अनेक देवतांपैकी हे देवतेचे स्थान आहे. पुरातन काळापासून चालत आलेले अनेक उत्सव या बारापाच मानकरी आजही मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरे करतात. त्यापैकी येथील Navratri प्रसिद्ध आहे. या कालावधीमध्ये 10 दिवस मोठा उत्सव असतो. घटस्थापनेनंतर 10 दिवस विविध कार्यक्रमामध्ये गावकरी सहभागी होतात. पहिल्या दिवशी तसेच तिसऱ्या व पाचव्या दिवशी शेवटच्या दिवशी गावकरी मंडळी मुंबईवरून येथे चाकरमानी 3 अंकी नाटक सादर करतात.
मला बघितलंच नाही. मेहनत तू पाठवशी तेव्हा तो बघ.
नाही घेणारे पुष्कळ असतात.
रोज कोण काढणार आहे?
प्रथम घटस्थापनेच्या पूर्वी गाव मानकरी एकत्र येऊन आदल्या दिवशी हुकूम घेतलो जाता
हां, देवीचं ना?
देवीचो कटी बसवण्यासाठी. नंतर दुसऱ्या दिवशी मानकरी गाव या ठिकाणी हजर होतात.
हां.
ती घटस्थापना.
आणखी ब्राह्मणाच्या हस्ते घटस्थापना पूर्ण झाल्यानंतर धूप घालूची प्रथा तिन्ही पाषाणांकडे म्हणजे ह्या राटीकडे, आणि धूप घातल्यानंतर ती सुत्रा उभी राहून ती मार्ग काय चुकत असाल तर तो मार्ग सांगतं आणि मग ती सूत्रा रखवाली करून थिर करतं.
हं. हां. हां. हां.
अशी प्रथा 9 दिवस चालू असतात.
भजन, नाटक सगळं.
नाटक पहिला भजन होता रोज संध्याकाळी, त्याच्यानंतर धूप घातलं जातं म्हणजे शिवकळा काढलं जातं.
हां. रोज संध्याकाळचं. त्यानंतर आरती असेल ना?
त्याच्यानंतर एक तमाशा असता,
हां.
तो तमाशा झाल्यानंतर काही पाचवे माळे नवे माळे कसं नाटक केला जातं. आणि नवे माळे फाटपटी म्हणजे 4 वाजता परत ते एक धूप घालण्याची प्रथा नाटक झाल्यावर, आणि ते धूप घातल्यानंतर त्या ठिकाणी सूत्र असलेली राटीची येतं आणि काय चुकलेला मार्ग असा तो सांगतं आणि पुढे जो काय दसऱ्याचा कार्यक्रम करतो त्याचा मार्ग देतं, म्हणजे थिर केली जाते.
हं. हां. हां.
आणि त्याच्यानंतर दसऱ्या दिवशी सकाळी काही गावाची बाहेरची जी काही लोकं येतात ती गोटीयो भरूची रीत चालू असतात, म्हणजे दुपारी 2 वाजेपर्यंत.
हां.
आणि 2 वाजल्यानंतर गाव एकत्र मानकरी झाले की या ठिकाणी 12च्या मांडात धूप घातलं जातं आणि धूप घातल्यानंतर ती राटी उभी राहतात.
हां.
आणि राटी उभी राहिल्यानंतर प्रथम कुळकाराचे असते त्या राटीकडे जे काय खांब त्या खांबांचे वाडियो ठेवले जाते आणि विडे ठेवले जाते आणि विडे ठेवून वाडियो ठेवून आज त्या ठिकाणी त्या मांडात 12च्या आज भक्ष्य देवची रीता प्रथा पुरम आणि ती भक्ष्य भोगून त्या ठिकाणी सांगणा करून मानकरी गावकर सांगणा केल्यानंतर भक्ष्य दिल्यानंतर त्याची त्या मांडाची पूर्तता झाल्यानंतर सूत्रांका विचारले जातात की बाबा आता पुढे मार्ग जाण्याक हुकूम आका, ते आकाराची कळा हुकूम देता आणि हुकूम दिल्यानंतर राठी बाहेर पडता आणि शिवलग्न होऊन त्या ठिकाणी जी आमची प्रथा या ठिकाणी राठी जावची आणि ते लग्न कार्य पार पाडूचा ब्राह्मणाच्या त्या लग्न झाल्यानंतर परत राठी स्थळात येण्यास मार्ग होता, मार्गान येता आणखी त्या ठिकाणी काही बारबुतूचे गावातल्या काय प्रश्न असतील ते विचारले जातात आणि दिवस मावळापर्यंत ती राठी आत म्हणजे बाराच्या मांडात हजर होता आणि ते नंतर पूर्तता होता.
हं. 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 हो. हां. हां.
जास्त
हो. तेवढंच.
एवढी माहिती आम्ही सांगू. आणखी काय?